घराच्या सुख समृद्धीसाठी काही vastu tips. नंबर 1, वास्तुशास्त्रानुसार तुमचे स्वयंपाकघर जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर गॅसची शेगडी स्वयंपाकघराच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवावी. स्वयंपाकघरात ईशान्य कोपऱ्यात पाण्याने भरलेले स्वच्छ भांडे ठेवावे. असे मानले जाते की असे केल्याने घरात धनाचा प्रवाह कायम राहतो. नंबर 2, सकाळ संध्याकाळ पूजा करताना शंख वाजवावा. शंखाच्या आवाजात सकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा आवाज जिथे जातो तिथून नकारात्मक ऊर्जा पळून जाते. शंखासोबत देवघरातील घंटा वाजवली तर शुभ फळ मिळते. नंबर 3, कमळावर विराजमान झालेल्या लक्ष्मी मातेचा फोटो घराच्या उत्तर दिशेला देवी लक्ष्मीचे असे चित्र लावावे. वास्तूनुसार देवी लक्ष्मीचे असे चित्र घरात लावल्याने घरात सुख समृद्धी येते. नंबर 4, आठवड्यातून एकदा तुमच्या घराचा प्रत्येक कोपरा स्वच्छ करा आणि गंगाजल शिंपडा. गंगाजल पवित्र आहे आणि ते घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते व घरात सुख शांती नांदते. नंबर 5, घराचं मुख्य प्रवेशद्वार सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि समृद्धी आकर्षित करते आणि त्याचे स्वागत करते आणि म्हणूनच दरवाजा आकर्षकपणे बांधला गेला पाहिजे. मुख्य दरवाजामध्ये कोणतीही तडे किंवा दोष नसल्याची खात्री करा आणि कुलूप सुरळीतपणे काम करत आहे की नाही हे पहा. नंबर 6, घराच्या मुख्य दरवाजाबाहेर हत्तीच्या जोडीची मूर्ती ठेवा आणि घराबाहेर पडताना ती बघून निघा. यामुळे तुमचं गुड लक नेहमी कायम राहील आणि घर सुरक्षित राहील. तसेच कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. नंबर 7, घराच्या प्रमुखाने दररोज भगवान शिव आणि चंद्रदेवाच्या मंत्राचा जप करावा. यामुळे घरात सुख शांती नांदते. भगवान शिवाच्या मंत्राचा नियमित जप केल्याने घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात. नंबर 8, घराच्या छतावर कधीही रद्दी ठेवू नये. तसेच छतावर काटेरी झाडे लावू नयेत. असे मानले जाते की यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. घराच्या छताची जागा उत्तर पूर्व दिशेला मोकळी आणि रिकामी असावी. छत नेहमी स्वच्छ ठेवावे. नंबर 9, बेडच्या समोर कधीही आरसा नसावा. यामुळे समाजात बदनामी होण्याची सदैव चिंता राहते. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर सर्वात आधी आरसा बघू नये. जर तुम्ही असे केलेत तर दिवसभर तुमच्याबरोबर चुकीच्या गोष्टी होतील. नंबर 10, घराच्या पूर्व दिशेला सूर्ययंत्राची स्थापना करा. पूर्वाभिमुख घरामध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेर सूर्याचे चित्र किंवा मूर्ती ठेवा. असे मानले जाते की यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. नंबर 11, ज्या व्यक्तीला सुख समृद्धीची इच्छा असते त्यांनी आपल्या घराच्या ईशान्य दिशेची विशेष काळजी घ्यावी. वास्तूमध्ये देवाच्या पूजेसाठी ही दिशा अत्यंत शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत या दिशेला कधीही घाण किंवा कचरा टाकू नये व देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.